नमस्कार, मी अक्षरा. बीड जिल्हा बातमीपत्रात आपले स्वागत. संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणात सीआयडी पाठोपाठ एसआयटी टीमही लागली कामाला. एसआयटीचे पथक केजमध्ये दाखल. संतोष देशमुख हत्या प्रकरणात पोलिसांची मोठी कारवाई. आरोपी सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे, सुधीर सांगळे या तिघांना केले फरार घोषित. वॉन्टेडच्या यादीत तिघांचा समावेश. छायाचित्रे केली जारी. ठाव ठिकाणा सांगणाऱ्याला मिळणार पोलिसांकडून बक्षीस. संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणाशी माझा कसलाही संबंध नाही, त्यामुळे मी राजीनामा देण्याचा प्रश्नच येत नाही, असे म्हणत धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा देण्यास दिला नकार. या प्रकरणातील आरोपींना शिक्षा देण्यात यावी अशीही केली मागणी. खासदार बजरंग सोनवणे यांचा मोठा खुलासा. पुण्यात सीआयडीला शरण येताना वाल्मिक कराड ज्या गाडीतून आला ती गाडी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या ताफ्यातील होती, असे सांगत खासदार बजरंग सोनवणे यांनी पोलिसांच्या भूमिकेवर केला संशय व्यक्त. वैद्यकीय रजा मंजूर करण्यासाठी सहशिक्षकाकडे 2000 रुपयाची लाच मागणाऱ्या मुख्याध्यापकावर अँटी करप्शन ब्युरोने केज पोलिसात दाखल केला गुन्हा. केज तालुक्यातील विडा येथील जिल्हा परिषदेच्या शाळेत मुख्याध्यापक म्हणून सुर्वे काम करतो. त्याने आपल्या सहशिक्षकाला वैद्यकीय रजा मंजूर करण्यासाठी 2000ची मागणी केल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. बीड पोलीस स्टेशनला नवे 5 पलंग आणण्याच्या कारणावरून जोरदार चर्चा. पोलीस अधीक्षक सचिन पानकर यांनी हे पलंग पोलीस कर्मचाऱ्यांसाठी आणले असल्याचे केले स्पष्ट. लाडकी बहीण योजनेची अर्जाची पडताळणी करण्याचा निर्णय. चारचाकी गाडी असेल आणि उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तर अशा लाडक्या बहिणींना मिळणार नाही लाभ, मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. आज दुसऱ्या दिवशी आरोपी वाल्मिक कराडची सीआयडी कडून कसून चौकशी. एसआयटीची टीमही कराडची करणार चौकशी. फरार असताना आरोपी वाल्मिक कराडला सहकार्य करणाऱ्यावर कारवाईची टांगती तलवार. त्याला वाहन पुरवणाऱ्या, त्याच्याशी संपर्कात राहून माहिती पुरवणाऱ्यांची पोलीस तयार करत आहेत कुंडली. बीड शहरातील लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालयाच्या फलकाला एका समाजकंटकाने लावली आग. जिल्हा रुग्णालयाच्या शेजारी आहे कार्यालय.